नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पाठीमागे 10 तारखेला आपण एक फेसबुकवर पोस्ट टाकलेली होती. त्यामध्ये आपण आपल्या ज्या काही सोयाबीन संदर्भात आपण जे काही कामं करतोय, आपल्या रिझल्ट कसे मिळत आहेत, कशी पिकाची वाढ होते, जे काही नियोजन केलेलं आहे त्या संदर्भात आपण एक पोस्ट केलेली होती. त्या पोस्टमध्ये आपण 3 तारखेला खत पेरणी ज्यावेळेस केलेली, म्हणजे जुलै 3 तारखेला आपण खताची पेरणी केली होती आणि त्याच्यानंतर 7 दिवसांनी म्हणजे 10 तारखेला आपण फोटो काढून फेसबुकवर दोन्ही मॅच करून टाकलेले होते. तर त्याच्यावर आपल्याला कमेंट एवढा विचित्र पडल्या, घाण घाण कमेंट लोकांनी टाकल्या, आम्ही काय फालतू दिसतोय का, नालायक दिसतोय का, चुत्या दिसतोय का, की हा शेतकरी नाही आहे, हा मार्केटिंग करतोय, असं करतोय, तसं करतोय. पण ॲक्च्युअलमध्ये तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिलेले असते तर तुमच्या त्यात लक्षात आलं असतं आपण कुठल्याच कंपनीची जाहिरात केलेली नव्हती. आपण घटक सांगत होतो, जे घटक तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये इतर कोणत्याही कंपनीचे तुम्ही वापरू शकता. फक्त सेम ॲज घटक वापरून आपल्याला आपल्या प्लॉटचं नियोजन करायचं होतं. या संदर्भात आपण मार्गदर्शन दिलेलं होतं. तुम्ही शेती करताय, मी असं म्हणत नाही की तुम्ही शेती करत नाही आहेत किंवा तुम्हाला शेती येत नाही आहे, पण ॲक्च्युअलमध्ये काय होतं आहे, जे काही बारकावे त्यातले तुम्ही बारकावे पाहत नाही आहेत. आता मी माझ्या प्लॉटमध्ये जे काही नियोजन केलेलं आहे त्या पोस्टमध्ये पण संपूर्ण दिलेलं आहे, पण कुणी वाचलेलं नाही, ते डायरेक्ट खाली कमेंट करायला लागले. काही काही म्हणते 3 दिवसात एवढा रिझल्ट असतो का, कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय. ॲक्च्युअलमध्ये संपूर्ण पोस्ट न वाचता अर्धवटच पोस्ट वाचून काही बी नालायकासारख्या कमेंट करायला त्यावर चालू केलं. ह्याच्यात काय होतंय, जी काही दुसरे होतकरू शेतकरी आहेत ज्यांना रिझल्टची खातरजमा करून त्यांना वापरायची इच्छा असते, ते शेतकरी ह्या गोंधळागोंधळामध्ये वाया बोलून जातात. तर कमेंट करण्यापूर्वी तुम्ही संपूर्ण माहिती वाचत जा, नंतर कमेंट करत जा. आपण कुठल्या कंपनीची जाहिरात करत नाहीत. आणि जो फोटो आपण मागच्या 10 तारखेला काढला होता, आज 16 तारीख आहे, 10 तारखेला जो फोटो काढला होता म्हणजे 6 दिवसापूर्वी, त्या जागेवर आपण उभा आहेत. तुम्ही बघू शकता ह्या बाजूनं बाबळ आहे, ह्या बाजूनं झाड आहे, पाठीमागं विहिरीचं हे आहे. जो 10 तारखेला फोटो टाकला तुमच्या स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. आणि आज आपण त्याच ठिकाणी उभा राहून व्हिडिओ करत आहोत. आपण जे काही नियोजन केलेलं आहे संपूर्ण नियोजनाचं तर आपण पार्ट त्यामध्ये सांगितलेलाच आहे, तरी पण जे आता काही व्हिडिओ पाहणारे लोक आहेत त्यांना एक धावतं जे काही नियोजन आपण केलं या संदर्भात माहिती देणार आहोत. पेरणीपासून आजपर्यंत आपण काय काय केलं आणि त्याचे रिझल्ट कसे कसे मिळाले, आपण बारकावे बघून हा संपूर्ण व्हिडिओ तयार केलेला होता, त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती समोर देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता याच ठिकाणी उभा राहून आपण पाठीमागाचा फोटो काढलेला होता. 6 दिवसापूर्वीचा फोटो तुमच्या स्क्रीनवर आहे, आजचा फोटो तुमच्या स्क्रीनवर आहे. तुम्ही दोन्हीमधला डिफरंट तुम्ही पाहू शकता. पिकावर आपल्या काळोखी जबरदस्त आहे. तर हे जमतंय कसं? मी ॲक्च्युअलमध्ये काय विचित्र असा खर्च वेगळा केलेला नाही किंवा तुम्ही करताय त्यापेक्षा वेगळं केलेलं नाही. माझं नियोजन फक्त एकच आहे. मी काय करतो की पेरणी करते वेळेस माझं जी खत पेरणीचं नियोजन असतं ते मी खत पेरणी करत नाही. समोर एक ते ट्रॅप दिसते बघा, त्या संदर्भात एक सविस्तर माहिती तुम्हाला देईन मी. आता तुम्ही लगेच खाली कमेंट करायची की ते काय नेमकं, ते तिथं लावलेलं आहे का इकडं लावलेलं आहे, त्या ट्रॅपचे काय रिझल्ट मिळाले हे पण व्हिडिओच्या शेवटी आपण सांगणार आहोत. आणि हे लावण्यामागचा उद्देश काय होता ना आपला, त्या संदर्भात पण मी तुम्हाला गायडन्स देणार आहे. तर आपण खत पेरणीचं नियोजन जे सोयाबीन पेरणी करताना करतोय त्याच्यामध्ये आपण फक्त सिंगल सुपर फॉस्फेट जे की झिंक कोटेडमधलं असतं त्याचा वापर आपण सोयाबीन पेरणी करताना वापरतो. बियाणं आपलं घरचं असतं, मारविरहित बियाणं आपण वापरत असतो. कारण बियाण्याला जर 1200-1300 RPMच्या पुढं जर मळणी होऊन जर मार लागलेला असेल तर त्या ठिकाणी काय होतं, बियाण्याला रट्टा बसलेला असतो. त्याच्यामुळे त्या उगवण क्षमतेवर किंवा त्याचे जेनेटिक ही गोष्टी आहेत, पीक वाढीचा जो कालावधी असतो त्याच्यामध्ये काही जे काही वांदे येतात ना त्या गोष्टीमध्ये त्याला अडचण येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण पेरणी केल्या केल्या लगेच 48 तासाच्या आतमध्ये तणनाशक मारलं होतं, त्याचे रिझल्ट पण आपल्याला सुंदर आले. तणाचा कसला तुकूस पण आपल्या शेतामध्ये नाही आहे, पूर्ण पूर्ण असं आपली क्लीन जमीन आहे. आपण एक कोळपणी करून घेतलेली. आणि फुटव्याचं जर म्हणाल तर फुटवा पण तुम्ही पाहू शकताय, फुटवा किती चांगल्या पद्धतीने झालेला आहे. आपण काय BBFचा वापर करण्याची आपल्याला आवश्यकता पडली नाही किंवा टोकन करण्याची आवश्यकता पडली नाही. मी याच पद्धतीने करतोय. फक्त तुम्ही कमेंट टाकताना चुका करताय, तुम्ही पूर्ण माहिती घेत नाही आहात आणि विनाकारण उगाच दुसरे शेतकरी व्हायबल करण्याचा प्रकार त्याच्यामध्ये होतोय. आपण पेरणी केल्या केल्या जी तणनाशक मारलं त्याच्यानंतर 21 दिवसांना आपण खताची पेरणी RCF 15 15 15 आणि त्याच्यामध्ये planto ग्रॅन्युअल किंवा 24 24 0 आणि 28 28 0 आणि त्याच्यामध्ये पोटॅश ह्या दोन्हीपैकी मिक्स करून तुम्ही कुठलंही खत पेरू शकता असं सुचवलेलं होतं. त्यात एक शाण्यानं कमेंट केली की हा RCF कंपनीची जाहिरात करतोय. मित्रांनो, RCF कंपनीची जाहिरात करण्याचा काही विषय नाही, ते खत ॲक्च्युअलमध्येच खूप चांगलं आहे. 15 15 15 दुसरी कुठलीच कंपनी बनवत नाही. का बनवत नाही तुम्हाला सांगितलं होतं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये. पण एकमेव ते खत असं आहे की त्या खताला सबसिडी कमी आहे. RCF कंपनीच फक्त 15 15 का करते त्याचं कारण तुम्ही बघू शकता. इतर कंपन्यांनी खत बंद करून म्हणजे ते खत मॅन्युफॅक्चरिंग करणं का कमी केलं त्या संदर्भात तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहू शकता. 15 15 15 जे की 15% नायट्रोजन, 15% फॉस्फरस आणि 15% पोटॅश ह्या सेगमेंटमध्ये होतं. खूप जुनी ग्रेड आहे ही, रिझल्ट ह्याचे खूप सुंदर आहेत. आता सध्या मिळत नाही जास्त करायला, सबसिडी कमी आहे. सबसिडी जर म्हणलं याला तर तुम्ही बघू शकता 526 रुपये फक्त सबसिडी आहे. ऑलरेडी मी काही व्हिडिओ केलेले आहेत 10 26 12 32 9 24 24 8 21 21 जे खताचे ग्रेड आहेत किंवा 14 35 14, त्याला सबसिडी जास्त असल्यामुळे कंपनी त्या ग्रेडवर भर जास्त देते. या ग्रेडवर बऱ्याच कंपन्याचं लक्ष नाही आहे. फक्त सध्या RCFच ही कंपनी एकमेव आहे की 15 15 देते. त्याची वास्तविक लागत जी आहे ती 1996 रुपये, सबसिडी त्याला 526 रुपये गव्हर्नमेंट देते. त्याची 1470 रुपये विक्री आहे, म्हणजे त्या 1470 रुपयाला आपल्याला हे पोतं मिळाले. आणि त्यासोबत आपण हे planto ग्रॅन्युअल वापरत आहोत. आणि दोन्ही प्लॉटमधले रिझल्ट बघायचे झाले, आता आपण आपल्या प्लॉटमध्ये उभा आहेत, आपण शेजाऱ्याचा प्लॉट पण दाखवू. दोन्ही प्लॉटमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये क्वालिटीमध्ये पण लक्षात येईल, कारण काळुकी जी प्लॉटवर बसलेली पाठीमागून खत पेरण्याचा जो फायदा म्हणतोय ना त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. आपल्या प्लॉटचा होणारा फुटवा आणि शेजाऱ्याच्या प्लॉटचा होणारा फुटवा हे तुमच्या समोर आहे. हो का, हे इथपर्यंत लास्ट बॉर्डर आपली आहे. या ठिकाणी आपण तणनाशक मारून घेतो सोयाबीनमध्ये चालणारं, आणि हा शेजाऱ्याचा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता पिवळसरपणा त्याच्यावर दिसतोय. ह्यांनी सोयाबीन पेरणी करताना DAP पेरायला आहे, आपण सोयाबीन पेरणी करताना सुपर फॉस्फेट पेरायला आहे. आपण नंतर 21 दिवसांना RCF 15 15 15 आणि planto ग्रॅन्युअल या खताचं मिक्स करून पेरणी केलेली. ह्यांनी फक्त कोळपणी केलेली, दुसरं काही केलेलं नाही. ह्यांच्या 3 फवारण्या झालेल्या आहेत, आपल्या 2 फवारण्या झालेल्या आहेत. 2 फवारण्या करण्याची बी आवश्यकता काय आहे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं आहे. हलक्या सलक्या फवारण्या घ्या पण चांगल्या घ्या, पिकावर काळोखी अशी टिकून राहिली पाहिजे, जेणेकरून जेवढं काळोखी पिकावर टिकून राहील तेवढं हरितद्रव्याचं प्रमाण पण त्यात वाढतं. आणि फुटव्याचं म्हणाल तर आता इथं समोरच बघू शकता तुम्ही, हे आपला प्लॉट, आणि हा शेजाऱ्याचा प्लॉट पिवळसर पिवळसर दिसल्यासारखं दिसतोय आणि एक काळी फक्त चालते, अजून फुटवा बिटवा त्याला काहीच नाही. आणि दोघांची पेर एकाच दिवशीची पेर आहे, पेरीमध्ये असा काय बदल नाही. आपली पेरणी करताना मेजर एक चूक होईल मित्रांनो, आपण काय करलो, पेरणी करताना खत पेरलो, कारण आपले जे पूर्वज समजा वडील वगैरे जे होते त्यांनी खत बैलाच्या पाठीमागं पेरणीसोबत पेरत होते. जसं ट्रॅक्टर आलंय तसं आपण ट्रॅक्टरसोबत खताची पेरणी करतोय. पाऊस भरपूर पडतोय, ते खत पाणी होऊन शेताच्या बाहेर निघून जाते. आणि कसं असतं, सोयाबीन पेरणी केल्या केल्या ज्यावेळेस आपलं सोयाबीन उगवून येतं त्याला जो दोन डाळी बाहेर येतात ना, त्या दोन डाळीतलं अन्न जे झाड 21 दिवसापर्यंत खात असतं, हा मेन विषय त्यातला. खताची मागणी 21 दिवसानंतर प्लॉट करत असतो आपला, त्यावेळेस त्याला कोळपणीच्या माध्यमातून जर खत गेलं ना 100% रिझल्ट चांगला बसते. आणि जे काय सुचवलेल्या फवारण्या त्या पद्धतीने तुम्ही फवारण्या घ्या, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट टॉप मिळून जाईल आणि पिकावर आपल्या काळोखी जबरदस्त राहील. कारण काळोखी टिकून राहिली तर जी अन्न निर्मिती करण्याची जी झाडाला ताकद बसणार आहे ती व्यवस्थितरित्या बसते आणि जी काय फुटवा वगैरे होणार आहे त्याच्यावर सर्व गोष्टी डिपेंड असतात. झाड किती वाढलं ह्याला महत्त्व नाही आहे, तुमचं किती फुटवा झाला ह्याला खूप महत्त्वाचं नियोजन त्याच्यामध्ये असतं. बरेच जण म्हणले की तुम्ही प्लॉट माजवला आहे, काय केला आहे, तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पण पाहिलेला आहे, आता त्या पद्धतीने आपला प्लॉट आहे, माजवलेला नाही काही नाही. कारण काय होतं, आपण जी काय फवारणी केलेली होती त्यामध्ये दाबण्याचं पण आपण काम केलं होतं ना, पॅक्लोबुटाझोल नावाचं जे काय PGR येतं ते मारून आपण सोयाबीनची वाढ थोडीशी दाबण्याचा प्रयत्न केला होता, त्याचे आपल्याला रिझल्ट चांगले मिळाले होते. ह्याच्या संपूर्ण जी सविस्तर माहिती ना आपण आपल्या प्लेलिस्टमध्ये दिलेली आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट आहे, ती पाहून तुम्ही त्या संदर्भात नियोजन करू शकता. आणि दुसरा विषय जो ह्या ट्रॅपचा म्हणला होता आम्ही, असे ट्रॅप आपण आपल्या शेतामध्ये बसवलेले आहेत. ह्याचा फायदा, हे 150 रुपयाला एक बसते आणि ॲटोमॅटिक सेन्सर ह्याला अंधार पडला की चालू होते, उजळलं की बंद होते. याची काम करण्याची पद्धत तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहू शकता. संध्याकाळच्या वेळेस घेतलेला व्हिडिओ आहे, रात्रीच्या वेळेस भरपूर प्रमाणात लाईट पडते, तुम्ही बघू शकता यावर किडे पण किती भरपूर प्रमाणात चिपकले आहेत. हा ॲटोमॅटिक बंद चालू होणारा ट्रॅप आहे, ह्याला कसं सेन्सर असल्यामुळे याची सेल जे आहेत ते आपले फक्त रात्रीच्या वेळेसच याची चार्जिंग उडणार आहे, दिवसभर हे सेल बंद राहणार आहेत, जेणेकरून आपल्याला परत परत सेल टाकण्याची पण गरज नाही. आणि आपला हा जो ट्रॅप आहे ना, ह्या ट्रॅपचं जी इन्स्टॉलेशनची पद्धत आहे ह्याच्या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओवरती आय बटनवर दिलेला आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण त्या व्हिडिओची लिंक आहे. हा ट्रॅप बसवायचा कसा त्या संदर्भात सविस्तर काय मार्गदर्शन त्या व्हिडिओमध्ये आपण केलेलं आहे, तुम्ही त्या पद्धतीने ते वापरू शकता. आणि दुसरं, आपण जेव्हा आता तुम्ही स्पोडोप्टेरासाठी म्हणजे पाने खाणारी आळी आणि फळं पोखरणारी आळी, जी स्पोडोप्टेरा लॅटुरा आणि हेलिकॉप्टरा नावानं आपण ओळखतो, आळ्याचे भरपूर प्रकार आहेत, त्यासाठी आपण लूर लावत असतो, जे की फेनल ट्रॅपमध्ये आपण लावतो, कामगंध सापळे ज्याला मराठीत आपण म्हणतो. कृषी विज्ञान केंद्र किंवा बऱ्याच ठिकाणी हे मिळतात. आता या अशा प्रकारच्या त्याच्या गोळ्या असतात आणि ह्या ट्रॅपमध्ये जे काय आपल्याला किडे सापडलेले आहेत ना त्याच्या संदर्भात आपण घेणार आहोत. त्या 2-3 प्रकारच्या किडी याच्यामध्ये आपल्याला दिसतात, म्हणजे जे काही अंडे घालणारे पतंग होते ना त्या ठिकाणी बघू शकता तुम्हाला किडी ह्याच्यात अडकल्यात बघा, पॅक झालंय पूर्ण. आता हे खोलून दाखवतो कारण तुम्हाला विश्वास बसणार नाही, कारण यूट्यूबवर जे आहे ते बरेचसे फेक व्हिडिओ दिसत आहेत, त्याच्यामुळं माणूस विश्वास ठेवत नाही. आता का हे आपण बॅग फोडलेली आहे, ह्याच्यामध्ये किती किडी आहेत तुम्ही पाहू शकता. साईडला पण जरा थोडंसं घेतोय, बघा हे किती किडी निघून पडल्या ह्याच्यात, किती मोठे ते बघा हे. एवढ्या जर किडीनी म्हणजे एवढे जे नरपतंग आहेत एवढ्यानी जर मादीसोबत मिलन केलं तर आपल्या शेताची वाट लागेल का नाही लागेल, हा विषय. तर हे नरपतंग जर आपण मारले तर मादी किडीशी कुठला संपर्क करत नाहीत. आता तुम्ही म्हणता ह्याच्यातले काही जिवंत का पळायला लागलेत, हे ताजे पडलेले किडे आहेत मित्रांनो. हो का, ही मेलेला आहे पूर्ण, हा हो का, हा पूर्ण मेलेला आहे, कारण ही मध्ये कोंदट कोंदट वातावरणामध्ये राहून मरून जातो. आपण कंटाळा करतोय, 2-2 4-4 हजाराचे औषधं मारताना आपण कोराजन बिराजन सारखे आणून, पण ह्या गोष्टीवर काम करायला आपण तयार नाही आहेत. रिझल्ट याचे खूप सुंदर आहेत आणि कॉस्टिंग काही नाही हो त्याची, कारण आपण 3-3 4-4 हजाराचे औषधं मारतो, 150 रुपयाचे किंवा 50-60 रुपयाचे ट्रॅप बसवायला काय हरकत आहे. तुम्ही म्हणताल हे काय जाहिरात करू का, मी जाहिरातीचा विषय नाही मित्रांनो, तुम्ही वापरून बघायचं असेल तर एखादा ट्रॅप लावून बघा. ॲमेझॉनवर मिळतात, तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये मिळतात, किंवा नाही कुठे मिळाले तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरला मेसेज टाकून तुम्ही ट्रॅपची मागणी करू शकता. रिझल्ट सुंदर आहे. आणि तो ॲटोमॅटिक लाईट ट्रॅप जो म्हणलो ना मी तुम्हाला, त्याचा एक फायदा दुसरा असा आहे आपल्याला की जी हरणं वगैरे शेतात येऊन आपलं सोयाबीन खातात ना, ती लाईट लागल्यामुळे हरणं सुद्धा तिथं फिरकत नाहीत. रात्रीच्या वेळेस समजा जर हरणं आले किंवा डुकरं वगैरे आलं तर त्याचा बी आपल्याला कुठला त्रास होत नाही. आणि दिवसा पूर्ण त्या पूर्ण ते पिवळं पिवळं दिसायला असल्यामुळं हरणांना काहीतरी वाटतं वेगळं काहीतरी शेतामध्ये बावा वगैरे लावला काय की, त्यामुळे हरणं आपल्या शेतामध्ये एंट्री करत नाहीत. आणि आपण योग्य नियोजन धरल्यामुळं जे आपल्या प्लॉटवर काळोखी टिकून आहे ना, कारण ह्या आजूबाजू शेतकरी पण आपले बघतायत, आपला शेजारचा शेतकरी पण त्या संदर्भात आपल्या बाटल्या वगैरे जे काय वापरतोय ते आपण बघतोय. आणि त्यांनी कुणी आपल्याला जर विचारलं तर आपण स्पष्ट सांगत असतो की आपण कुठल्या पद्धतीचा वापर केलेला आहे, काय केलेला आहे. पण परत जर ह्यांना पाठीमागणं खत पेरा म्हणलं त्यांच्या जीवावर येते, ह्यांचं म्हणणं असं की खत पेरणार नाही आम्ही, परत खत पेरण्याची काय गरज आहे, सुरुवातीला एकदा खत द्यायचं, डबल डबल काय करायची गरज आहे. पण मित्रांनो ह्याच्यात विषय कसा असतो की रिपीट रिपीट करणं आपल्याला वाटतं की जड जातं हे होतंय. अहो फक्त जे सुरुवातीला पेरायचं होतं एखादा हलकासा खत आपण सुपर फॉस्फेट वगैरे घेणार होता, नंतर जे काय तुम्ही सुरुवातीला खत पेरणार आहेत ना, जे काय 15 15 24 24 28 28 0 14 35 14 ती ग्रेड नंतर न घ्यायची, एवढाच फरक आहे. ते असं काय डिफरंट त्यात वेगळं करायचं किंवा असं काही नाही. कोळप्या तर तुम्ही धरणार आहेत, कोळप्या मग फक्त चाड लावायचं आणि पेरायचे. या पद्धतीने नियोजन करा. सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनला आय बटनला दिलेली आहे, त्या पद्धतीने नियोजन करू शकता. हा ट्रॅप कसा लावायचा त्या संदर्भात माहिती डिस्क्रिप्शन I बटनवर आहे, आणि तो लाईट ट्रॅप कसा लावायचा त्या संदर्भात माहिती डिस्क्रिप्शन I बटनवर आहे. तुम्ही सविस्तर माहिती घेऊन या पद्धतीने नियोजन करू शकता. आणि कुठल्याही औषधाचा घटक पाहून आपल्याला औषधं खरेदी करायची आहेत, एखाद्या कंपनीच्या नादाला लागायचं नाही. एखादा कोणी सांगत आता मी जरी म्हणलो समजा आली का, त्यातला घटक बघा आणि तो दुसऱ्या कंपनीचा घ्या ना, रिझल्ट चांगला बसणार आहे तुम्हाला. आणि कमेंट टाकताना संपूर्ण व्हिडिओ पाहत जा, संपूर्ण माहिती ऐकत जा, नंतर न कमेंट टाकत जा, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्याचे गैरसमज होणार नाहीत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावानं लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही जर फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर वरती फॉलो नावाचं बटन आहे, त्या फॉलो नावाच्या बटनवर क्लिक करून तुम्ही आपलं Facebook page, Instagram page follow करू शकता. धन्यवाद.